आता बातमी आहे बामू युनिव्हर्सिटीतून. शासनाच्या विविध योजनांमध्ये महिलांना सक्षम बनवण्याचं आश्वासन देण्यात येतं, मात्र प्रत्यक्षात महिला अधिकारीही कार्यालयात असहाय्य बनल्याचं धक्कादायक चित्र समोर आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठातील महिला कुलसचिवालाच बदली झालेल्या ठिकाणी कागदपत्रांच्या फायलीचं गाठोडं स्वतःच घेऊन जाण्याची वेळ आली आहे. फायलीची ही सगळी गाठोडी कुठल्याही कनिष्ठ कर्मचाऱ्याच्या सहाय्यानं नेणं अपेक्षित होतं, पण ही जबाबदारी एका वरिष्ठ महिला अधिकाऱ्यावरच आली आहे. हे संपूर्ण प्रशासकीय व्यवस्थापनेच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित निर्माण करणारं चित्र आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठातील उपकुलसचिव हेमलता ठाकरे यांची परीक्षा विभागामधून मेन बिल्डिंगला सिलॅबसला बदली करण्यात आली आहे. हेमलता ठाकरे यांनी विद्यापीठ प्रशासनाकडे फाईलचे गठ्ठे घेऊन जाण्यासाठी आठ दिवसांपूर्वी शिपाई देण्याची मागणी केली होती, परंतु प्रशासनानं त्या पत्राची दखल घेतलीच नाही. हेमलता ठाकरे ह्या कार्यालय शिफ्ट करत असताना स्वतःच डोक्यावर फाईलचे गठ्ठे घेऊन ते सामान मेन बिल्डिंगमध्ये घेऊन जाताना दिसून आल्या. शासन बेटी बचाव बेटी पढावची गर्जना करतं आणि महिलांच्या सक्षमीकरणाचा दावा करतं, पण प्रत्यक्षात उच्चशिक्षित संस्थेत कार्यरत महिला कुलसचिवालाच कार्यालयीन फायलीचे गाठोडे स्वतःच्या डोक्यावर उचलण्याची वेळ येणं ही शोकांतिकेची बाब नव्हे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यांच्यासोबत कोणताही कनिष्ठ कर्मचारी अथवा शिपाई दिसून आला नाही. या घटनेबाबत विद्यापीठ प्रशासनाकडून अद्यापही कोणतेही अधिकृत स्पष्टीकरण आलेले नाही. मात्र या प्रकरणामुळे एकूणच प्रशासकीय बेफिकिरीचा आणि लिंगविषयक समतेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे.